नमस्कार, माझ्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला हॉटेलपेक्षाही छान चिकन बिर्याणी कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. खूप छान आणि सुटसुटीत असा भात याचा कसा बनवायचा, सर्वांना आवडेल अशीच ही रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत पहा. त्यासाठी इथं मी तेल घेतलेलं आहे 3 ते 4 चमचे आणि उभा चिरून एक 4 कांदे घेतलेले आहेत, मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. हे कांदे छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलात तळून घ्यायचे आहे. खूप पण करपवू द्यायचे नाही आहेत, लालसर होईपर्यंत कांदे आपण तळून बाहेर काढून घ्यायचे आहेत. आता इथं आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी काही साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये हे गरम मसाला, धना पावडर, घरचा काळा मसाला, हळद, चिकन मसाला आणि मीठ. 1 किलो चिकन घेतलेलं आहे, धुवून घ्यायचं आहे चिकन साफ करून. दही घेतलेलं आहे 200 ग्राम, बारीक चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्या अशा काप करून घेतलेले आहेत. आता हे सर्व मसाले या चिकनमध्ये टाकून द्यायचे आहे. घरचा मसाला चांगला असल्यामुळं इथं लाल मिरची पावडर घेतलेली नाही आहे. इथं मी सगळे मसाले 2-2 चमचे घेतलेले आहेत. मीठ देखील 2 चमचेच घेतलेला आहे, फक्त हळद थोडीशी कमी घेतलेली आहे, 1 चमचाभर. 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट आहे. आता त्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, लसूण हे चांगलं वाटण करून हे देखील टाकलेलं आहे. आणि छान असं आपल्या चिकनला स्वाद येतो, त्यामुळे हे वाटण नक्की घ्या तुम्ही देखील. 200 ग्राम दही घेतलेलं आहे. दही आंबट नसू नये असं दही घेतलेलं आहे. हे जर तुमचं दही आंबट असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. दही घेतल्यानंतर आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर जास्त घ्यायची आहे. इथं मी 1 ते 1.5 वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे छान अशी. आता त्यामध्ये आपण जो तळलेला कांदा आहे तो थोडासा टाकून परत एकदा याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मॅरिनेट करताना तळलेला कांदा टाकल्याने छान अशी आपल्या चिकनला टेस्ट येते, त्यामुळे इथं मी तळलेला कांदा घेतलेला आहे, थोडासा घ्यायचा आहे आणि थोडासा गार्निशिंगला ठेवायचा आहे. पाहू शकता छान असं आपलं हे चिकन मॅरिनेट झालेलं आहे. मसाला जास्तच करायचा आहे, त्यामुळे आपली बिर्याणी एकदम छान होते अशी. आता याला 20 ते 30 मिनटं असंच ठेवायचं आहे, छान असं हे मुरतं.
आता आपण इथं मी तांदूळ घेतलेला आहे. 1 किलो तांदळाला 1 किलो चिकन घ्यायचं आहे. इथं मी बासमती अख्खा राईस घेतलेला आहे. तो पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला एक 10 मिनटं ठेवायचा आहे. आता इथं आपण जो तळलेला कांदा आहे त्याच पातेल्यामध्ये परत 3 चमचे तेल टाकून त्यामध्ये उभा आणि छोटा चिरलेला कांदा घेतलेला आहे मी एक एक असा. हिरव्या मिरच्याचे काप केलेले 4 ते 5 ते देखील टाकून घेतलेले आहेत. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. थोडासा कांदा लाल होईपर्यंत छान असं हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. खूप छान बनते ही बिर्याणी आणि सर्वांना आवडली देखील. तुम्ही पण अशाच प्रकारे बिर्याणी बनवू शकता. एकदम सोपी आहे, कुणालाही पटकन समजेल अशीच ही बिर्याणी रेसिपी आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. मॅरिनेट करताना सुद्धा आलं लसूण पेस्ट टाकली होती आणि इथं फोडणीत देखील टाकायची आहे. परत एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे. कांदा लाल झालेला आहे. आता आपण 3 टोमॅटो घेतलेले आहेत इथं मी मीडियम साईजचे बारीक कापून ते देखील टाकायचे आहे आणि टोमॅटो छान असं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. टोमॅटो आपला कच्चा राहू द्यायचं नाही, छान असं परतवून घ्यायचं आहे गॅस मोठा करून. आता त्यामध्ये मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे एक छोटा पॅकेट. छान असं हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता आता थोडं थोडंसं आपण आपल्या हे टोमॅटोला तेल सुटत आहे. पाहू शकता टोमॅटो आपला छान असा परतत आहे. टोमॅटो अजिबात कच्चा राहू द्यायचं नाहीये, नाहीतर आपल्या बिर्याणीला असा उग्र वास येतो. त्यामुळे इथे हे सर्व कांदा आणि टोमॅटो छान असं परतवून घेतलेलं आहे मी. त्यानंतर आपण जे मॅरिनेट करायला चिकन ठेवलं होतं ते आता टाकून द्यायचं आहे फोडणीमध्ये. छान असं सर्व चिकन फोडणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण हलवून घेऊया. सर्व साहित्य असं छान हलवून एकजीव करायचं आहे. आपल्याला वाटतं की चिकन बिर्याणी म्हणजे खूप अवघड होते किंवा काही वेळेस काय होतं की भात शिजवताना भाताचे तुकडे पडतात, चिकन किती वेळ शिजवायचं हे समजत नाही. पण तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरे भेटतील आणि तुमची चिकन बिर्याणी एकदम मस्त होईल अशा प्रकारे जर तुम्ही केली तर. पाहू शकता किती छान असं सर्व एकजीव झालेलं आहे.
एकजीव झाल्यानंतर यावरती आपण जे मॅरिनेट करायला ताट घेतलेलं होतं त्याच ताटामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. इथं मी एक अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. जास्त पाणी नाही लागत चिकन शिजवण्यासाठी, कारण आपण दह्याचा वापर केलेला आहे. आता इथं मी तांदूळ शिजवण्यासाठी टाकणार आहे. त्यासाठी इथं मी आपलं जितकं तांदूळ असेल त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे कधी पण. त्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे मी, तेल किंवा तूप काही घेऊ शकता तुम्ही. इथं दालचिनी टाकलेली आहे, 2 ते 3 तुकडे दालचिनीचे. थोडेसे हिरव्या लाल वेलची घ्यायची आहे, काळी आणि हिरवी वेलची घ्यायची आहे. थोडंसं तमालपत्र आणि स्टार फूलचे तुकडे घेतलेले आहेत. मीठ जास्त टाकायचं आहे, कारण यामधलं आपण पाणी काढल्यानंतर आपला भात जरा थोडासा आळणी लागू शकतो, त्यामुळे मीठ जास्त घेतलेलं आहे. आणि भात पांढरा होण्यासाठी यामध्ये थोडंसं लिंबाचा रस टाकलेला आहे. थोडंसं ढवळून घ्यायचं आहे आता हे पाणी आणि उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पाहू शकता यामध्ये पाणी न टाकताच आपल्या चिकनला असं पाणी सुटलेलं आहे, कारण दही आपण टाकलेलं आहे यामध्ये. आता मी इथे पाहू शकता आपलं पाणी आटलेलं आहे. किमान एक कपभर पाणी घेतलेलं आहे मी ते ओतून चिकनमध्ये. यामध्ये आता एक्स्ट्राचं पाणी अजिबात टाकायचं नाही, तेवढ्याच पाण्यामध्ये आपलं चिकन छान असं शिजून निघतं. आता आपल्या भातासाठी जे पाणी ठेवलेलं आहे त्याला उकळी आलेलं आहे. तांदळामधलं सगळं पाणी काढून द्यायचं आहे भिजत टाकलेलं, आणि उकळी आल्यानंतरच आपण भात शिजायला घालायचा आहे. उकळी यायच्या आधी पाण्यामध्ये तांदूळ टाकायचं नाही, नाहीतर आपला भात असा गिजगिज होतो आणि ते तांदूळ तुटतात. उकळी आल्यानंतर पाहू शकता दुपटीनं पाणी घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं, ते तांदूळ पूर्णपणे असं खळखळीत शिजतं आपलं. चिकन देखील छान असं आपलं शिजत आलेलं आहे, पाहू शकता. चिकन फक्त 15 मिनटं शिजवून घेतलेलं आहे इथं मी. 15 मिनटं चिकन शिजायला छान चिकन शिजून निघतं 15 मिनटामध्ये. आता इथं मी तांदूळ शिजायला मला किती वेळ लागला, फक्त 7 मिनटं लागलेले आहेत. तुम्ही 7 मिनटं ठेवूनसुद्धा तुम्ही टाईम लावून तांदूळ शिजवू शकता. इथं मला 7 मिनटं लागलेले आहेत तांदूळ शिजायला. आता यामधला आपण भात काढून घेऊया बाजूला. एक चाळणीखाली मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पूर्ण असा भात अलगद काढून घ्यायचा आहे किंवा हे पातेलं पूर्णपणे चाळणीवरती वतून द्यायचं आहे. आता आपलं इथं छानसं चिकन शिजलेलं आहे, पाहू शकता. किंचित यामध्ये रस्सा आहे, तो काढून घ्यायचा आहे आपल्याला गार्निशिंगसाठी थोडासा. पाहू शकता किती छान रसरशीत असं पाणी जास्त न घालता सुद्धा हे चिकन तयार झालेलं आहे. हे असंच तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा चपाती रोटीसोबत खाऊ शकता तुम्ही. हे देखील चिकन खूप छान झालं होतं.
थोडंसं काढून घेतलेलं आहे मी. आता हे चिकन छान असं पसरवून घेतलेलं आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा तळलेला कांदा घेतलेला आहे. आता यावरती जो आपण भात तयार केलेला आहे तो पसरवून घ्यायचा आहे. पाहू शकता भाताचा एक एक कण देखील मोकळा झालेला आहे. अजिबात भात कुठंसुद्धा तुटलेला नाहीये. तुम्ही बराबर टाईम लावून जर भात शिजवला तर तुमचा भात अजिबात तुटणार नाही. तुम्ही कुठलाही बासमती राईस घेतला तर अशा पद्धतीने तुम्ही 7 मिनिटंच फक्त त्याला उकळी काढायची आहे. तर त्यावरती तळलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मी आणि त्यावरती थोडंसं साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तुपाने छान अशी आपल्या बिर्याणीला टेस्ट येते, त्यामुळं थोडंसं घ्यायचं आहे. थोडीशी ग्रेव्हीवरती पसरवून घ्यायची आहे. ग्रेव्ही पसरवून झाल्यानंतर जो उरलेला आणखीन भात आहे तो देखील पसरवून घ्यायचा आहे. पांढरा शुभ्र असा छान भात तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम मोकळा फटफटीत असा. आता पूर्ण मी भात पसरवून घेतलेला आहे छान असा. आता त्यावरती राहिलेला परत तळलेला कांदा सगळा टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे त्यावरती. आता यावरती मी थोडंसं हिरवा आणि लाल कलर टाकून घेतलेला आहे किंचित. तुम्हाला नाही टाकायचं तर तुम्ही स्किप बी करू शकता. मी थोडासा घेतलेला आहे. आता त्यावरती जे आपण ग्रेव्ही काढली होती गार्निशिंगला ती थोडीशी वरतून असं पसरवून घ्यायची आहे आणि ताट लावून त्यावरती असं मी खाली तवा ठेवलेला आहे आणि वरती खलबत्ता ठेवला होता, पण तुम्हाला दाखवायचा राहून गेला तो. खलबत्ता असा ठेवून घ्यायचा आहे घरी, आपला आलं लसूण काढतो तो. एक 10 मिनिटच वाफ काढून घेतलेली आहे मी आणि पाहू शकता आपली छान अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. तवा ठेवल्यामुळं काय होतं की आपला भात जो आहे मसाला तो खाली करपत नाही, त्यामुळं जड असा तवा खाली एकदम बारीक गॅस करून ठेवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.